सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी सर्व जिल्हा आणि सर्व घटक वाईज जाहिरात किती असणार आहे, एकंदरीत एकूण पदे किती, त्याची सगळी इन्फॉर्मेशन जी आहे पीडीएफचं मार्गदर्शन ते तुमच्यापर्यंत केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा. अजून एक खूप महत्वाची इन्फॉर्मेशन जी की काल लोकमतमधून प्रसिद्ध झालेली होती. थोडक्यामध्ये पोलिसांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरणार, त्याच्या आधी चौदा हजार एकशे चौदा, नंतर त्याच्या आधी जर ती पीडीएफ जर बघितली तर तेरा हजार सहाशे समथिंग पदे, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर कारागृहाची पदे काही वगळण्यात आलेली आहेत. आणि आता जर बघितलं तर ह्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलची जवळजवळ दोन ते अडीच हजार पदं वाढवलेली आहेत. अशा पद्धतीनं एकंदरीत हे जे न्यूज आहे ती न्यूज तुमच्यापर्यंत पोहोच करायची आहे. त्याच पद्धतीनं जे की योगेश कदम गृह राज्यमंत्री जे आहेत त्यांनी सुद्धा काही गोष्टी महत्वाच्या काल न्यूज माध्यमांशी बोलताना दिलेल्या होत्या, त्याची सुद्धा काही महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता स्पष्ट करणार आहे. त्याचबरोबर वयवाढीचा सुद्धा एक मुद्दा त्याच्यामध्ये घेतलेला आहे. सो <coughs> अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये मागापासून जे चार पाच घटक बोलले ते सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय की पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, दारूबंदी भरती असू दे, पहिल्या दिवसापासून ते शेवट दिवसापर्यंत विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभा राहून त्यांना प्रामाणिक साथ देतोय. ज्यांना ज्यांना अशीच साथ हवी आहे, शंभर टक्के वर्दी व्हायचं, त्यांनी पहिला आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरतीसाठी आपला नवीन एक टेलिग्राम चॅनल ओपन केलेला आहे दोन हजार पंचवीसचा, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस असेल. सो तो जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. सो पहिला आपण बघूयात की कशा कशा पद्धतीने न्यूज आले, लोकमतमधून आलेले होते. हेडलाईन दिले, पोलिसांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरणार, हे कालचा विषय आहे. त्याच्या आधी जी पीडीएफ आलेली होती किंवा जी इन्फॉर्मेशन होती तिथपर्यंत बघायला गेलं चौदा हजार एकशे चौदा जे मंत्रालयामधूनच प्रसिद्ध झालेलं होतं सगळा विषय. सो ही पदे वाढलेत, ते कुठे वाढलेत, काय झालं ते सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलं होतं, त्याच्यामध्ये थोडक्यात सांगतोय. पुणे जे की बाकी पुण्यामध्ये जे काही हे आहेत, ठाण्याची निर्मिती पाच आणि त्यासाठी लागणार मनुष्यबळ, त्यामध्ये संख्या असतील त्या, आणि त्याचबरोबर कारागृहाचा एक विषय होता जो पेंडिंग होता त्या, अशा मिळून त्याच वेळी चार दिवसापूर्वी सांगितलं होतं की ह्या संख्या वाढणार ह्याच्यापेक्षा, आणि तेच झालं, पंधरा हजार सहाशे एकतीस पदांवरती ही शेवटचा आकडा हा जाऊन ठेपलेला आहे. सो बघा, पोलिसांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरणार, वयोमर्यादा ओलांडलेला नाही संधी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ज्याचं एज बार झालेलं आहेत मुलं, त्या मुलांनाही सध्या संधी देण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण अजूनही इन्फॉर्मेशन एक याच्यामध्ये अर्धवट इन्फॉर्मेशन आहे, ती म्हणजे कुठल्या एज पर्यंतच्या मुलांना क्वालिफाय करू शकतात. जसं की सेंट्रलच्या भरती असतात की इथून दोन हजार दोन पासून ते दोन हजार पाच पर्यंतच्या मुलांना संधी देण्यात येणार आहे, किंवा इथून ते इथपर्यंतच्या मुलांना संधी देण्यात येणार आहे. पण आता जर बघायला गेलं तर सर्व सकट जर म्हणलं तर मग चार वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष, एक वर्ष, तीन महिने, दोन महिने का असेल असेल, हा सगळा गोंधळ आणि पेच निर्माण होणार आहे. सो पहिला ही न्यूज आहे ती न्यूज तुमच्यापर्यंत देऊयात आणि मग पुढचं मार्गदर्शन आपण करणार आहोत.
त्याच्यामध्ये अजून एक विषय क्लोज झालेला आहे किंवा कव्हर झालेला आहे, जे की मंत्रिमंडळामध्ये जे काही चौदा हजार एकशे चौदा जागांना मंजुरी दिलेली होती, त्याच वेळी जे विश्लेषण होतं त्यावेळी सांगताना मी सांगितलं होतं की ही जी एक्झाम आहे ती ओ एम आर बेस्ड होणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम ही ऑफलाईन होणार आहे. सो तो एक प्रश्न याच्यामध्ये क्लिअर झालेला आहे. लेखी परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा वापर करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा बघा महाराष्ट्र पोलीस दलात शिपायांची सुमारे पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. जे की पाच घटक जे आहेत त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, चालक, कारागृह असेल, बॅट्समन असेल आणि एस आर पी एफ असेल, असे शिपाई पदाचे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेत बैठकीत मान्यता देण्यात आली. या भरतीमध्ये दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित मर्यादा वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. आता ही एकच लाईन दिल्या, इथे एकच लाईन आहे, याच्यापेक्षा वेगळं काय नाहीये. पण कोणत्या मुलांना एक वर्ष वय वाढ झाले त्यांना दोन वर्ष, तीन वर्ष की चार वर्ष किंवा जे काय असेल ते. सो अतिशय महत्वाचा विषय की कोणत्या मुलांसाठी ह्या गोष्टी होणार आहे इकडे मात्र लक्ष लागलेलं आहे. सो अजून त्याच्यावरती क्लिअर डिपार्टमेंटने सांगितलेलं नाही, पण एक विशेष बाब म्हणून जसे की कोविडचा विषय होता, तीच लाईन इथं वापरलेली आहे, त्यावेळी पण सेम त्यांनी हेच सांगितलं होतं आणि त्यांनी एक विशेष बाब म्हणून त्यांनी दिलेली होती. पण आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय याच्यामध्ये पूर्ण क्लिअर केलेला नाही आहे. समोर काय म्हणतोय, सो परत एकदा लाईन वाचतो की या भरतीमध्ये दोन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त प्रश्न आलेला आहे तो म्हणजे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष काय असेल ते असेल. पण जर बघायला गेलं तर ज्या प्रामाणिक मुलांनी त्या पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सगळं आपलं बलिदान दिलेलं होतं जरा कमी, त्या मुलांमुळे हे वयवाढ झालेलं होतं आणि त्या बिचाऱ्यांचं वय निघून गेले, आता भरपूर वाढले. आणि मग जर त्यांना जर डावलून भरती पाडली तर मग अवघड होणार म्हणून ह्याच्या आधी सांगितले. फक्त त्या प्रामाणिक मुलांना न्याय मिळाला पाहिजे हे मात्र नक्कीच, कारण की खूप सारी लोक बघितली त्यावेळी वयोमर्यादेसाठी जास्त कोणी यायला बघत नव्हते, पण नंतर राडा झाला आणि त्यावेळी सरकारने मान्य पण केलं की आम्ही यांना वयवाढ देणार आहे, पण पुढच्या भरतीमध्ये देणार आहे. आणि समोर विधानसभा होती, वेळ कमी होता, मान्य आहे, पण अजूनही त्यांनी हा प्रश्न सोडवलेला नाहीये की कुठल्या वयोगटातील मुलांना संधी बिंदी देणार आहे. आता ही जी गोष्ट आहे ती ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवण्याचा प्रयत्न करीन की वयोमर्यादेचं काय होणार आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ स्पेशल बनवेन. पण आताच्या घडीला त्यांनी जे दिले ते तुमच्यापर्यंत पोहोच केले. पोलीस शिपाई व कारागृह शिपाई ही पदे गट ग संवर्गातील आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
राज्य पोलीस दलात दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेल्या दोन हजार पंचवीस मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही भरती प्रक्रिया करण्यात येणार आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रियेत त्या त्या जिल्हा स्तरावर राबवण्यात येतील. म्हणजे ज्या ज्या आपले जिल्हा आहेत त्यानुसार संबंधित पाच घटक जे आहेत त्याच्यावरती जिल्हा लेवलला ही जी भरती असेल, फिजिकल असेल, लेखी असेल, जॉईनिंग असेल, मेडिकल असेल, हे सगळं त्या त्या जिल्हा लेवलला ते राबवण्यात येणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. खूप महत्वाचं, परत परत सांगतोय, अजिबात इकडं तिकडे दिशाभूल करून घेऊ नका स्वतःची, कारण की फिजिकल झालेलं झालं की पहिले प्रश्न सगळ्यांचे तयार होतात की सर यावेळी ऑनलाईन होणार का ऑफलाईन होणार. काही गोष्टी ह्या पहिल्याच झालेल्या असतात, त्या चेंज होत नसतात. दोन हजार एकोणीसची तेवढी झाली, पण एमपीएससी वाल्यांनी यामध्ये चान्स मारला आणि त्यांचं फिजिकल चांगलं होतं ते बाहेर पडलेली होती. आता त्यानंतर झालेलं नाही, तो चेंज झाला रूल. आता रूल हा वेगळा आहे. आता पहिला फिजिकल होईल, फिजिकल चांगला असेल त्यांचं एकाच दहा प्रमाणात लेखीला सिलेक्शन होईल आणि दहा पैकी एकाच निवड होईल आणि नऊ जण बाहेर पडतील, नऊ जण बाहेर पडतील. ही वस्तुस्थिती आहे. आत्ताच जाग घेवा, अजूनही सांगतोय, म्हणजे किती टप्पे आहेत तिथं जिंकण्यापर्यंत त्या वर्दीला, हे स्पर्धा तुम्हाला कळायला पाहिजे की एकच एम त्यातला आहे. त्यासाठी त्या अनुषंगाने प्रक्रिया राबवण्यास बैठकीत मान्यता देण्यात आली म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. वर दिले बघूया पद न्याय संख्या किती, त्याच्या पाठीमागे पण दिलेलं होतं आज सकाळच्या व्हिडिओमध्ये. दहा हजार समथिंग पोलीस शिपाई मध्ये इथे दिले त्यांनी. पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस जागा, बॅट्समनसाठी फक्त पंचवीस जागा, सशस्त्र पोलीस शिपाई तेवीसशे त्र्याण्णव जागा, कारागृह शिपाईसाठी पाचशे ऐंशी जागा आणि एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस जागा त्यांनी दिलेल्या आहेत. आता बघूयात योगेश कदम काय म्हणतात, जे गृह राज्यमंत्री आहेत ते. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करतो. मागील पाच वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना व देवेंद्र फडणवीस गृहराज्यमंत्री झाल्यापासून दोन हजार एकवीस बावीस ला सतरा हजार तर बावीस तेवीस ला अठरा हजार पोलीस शिपायांची भरती केली. आता पुन्हा एकदा पंधरा हजार सहाशे एकतीस पोलिसांची पदे भरली जाणार आहेत असं माहिती योगेश कदम गृहराज्यमंत्री त्यांनी दिलेली आहे. आता अजून एक इन्फॉर्मेशन त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. पुण्यातील नव्या पोलिसांचे जे काही ठाण्यांसाठी भरती म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामध्ये पहिला पॉईंट दिलाय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात पाच नवीन पोलीस ठाणे उभारण्याची घोषणा केली आहे. या नवीन ठाण्यांना लागणाऱ्या शिपायांचाही या भरतीमध्ये समावेश असणार आहे. चार दिवसापूर्वी सांगितलं होतं, अजूनही व्हिडिओ बघू शकताय की जी नवीन पाच ठाणे आहेत तिथंच ही नवीन पोलीस भरतीमध्ये ऍड केली जाणार आहे आणि ही ऍड होऊन ही संख्या वाढणार आहे असं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. आणि मग हे चौदा हजारचा विषय झाला ते पंधरा हजार सहाशे एकतीस जागेवर. दुसरा मुद्दा बघा, पोलीस दल व कारागृहातील स्थिती सुधारण्यासाठी उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी ही ही पदे वेळेत भरली जावीत असे निर्देश दिले आहेत. त्याच्या आधी विषय असतो, एक पद भरण्यासाठी बघायला गेलं तर सहा महिन्याचा कालावधी असतो, पण हे सरकार राजकारणी लोक सत्ता पॉवर असला घेऊन अजिबात इकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे ते विषय दाबण्याचा प्रयत्न करतात. आणखी बेरोजगारीचा दर जर बघायला गेला देशामध्ये तेरा पॉईंट पाच टक्क्यापेक्षा पुढं हा जाऊन बसलेला आहे. एवढी मोठी बेरोजगारीचा दर या देशामध्ये लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामध्ये लोकल आणि सिटी याच्यामध्ये सुद्धा खूप मोठे फरक असलेले दिसून येतात. राज्यात एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर पोलीस आहेत, म्हणजेच एक लाख लोकसंख्येमागे एकशे बहात्तर पोलीस आहेत. म्हणजे एक लाख लोकसंख्येमागे फक्त आणि फक्त एकशे बहात्तर पोलीस. म्हणजे विचार करा, समोर जर एक लाख जमाव एकत्र आला तर फक्त एकशे बहात्तर पोलीस कसं मॅनेज करतील, विचार करा. म्हणजे एवढा त्या ताणतणाव आणि लोड या पोलिसांवरती आहे, लक्षात ठेवा. ते पोलिसिंग कशा पद्धतीने करतील, कसे करतील सांगा. चोवीस चोवीस तास ते बिचारे रस्त्यावर थांबतात, बारा बारा तास थांबतात. आम्ही बघितले घरात सुद्धा मॅडम आहेत डिपार्टमेंटमध्ये, त्यामुळे काही विषय नाही आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सकाळी जाणं फिक्स असते, येणं फिक्स नसते. पाच सव्वा पाच साडेपाचला बाहेर पडलं की अकरा साडे अकरा बारा वाजता, कधी कधी दीड वाजता रात्री यायला, काही विषयच नाहीये. सो घरात आम्ही बघतोय सगळ्या गोष्टी, आम्हाला सगळ्या गोष्टी माहित आहेत. पण इथं जर बघायला गेलं तर त्यांनी एक लाख पोलिसांच्या मागं जवळजवळ एकशे बहात्तर पोलीस फक्त आणि फक्त. एक लाख लोकसंख्या म्हणजे केवढी लोकसंख्या होईल आणि एकशे बहात्तर म्हणजे किती होते. बिचारे ते पण माणूसच आहेत, आज मरणाचं काम करतात बिचारे, आणि त्यामुळेच आपण सुखी आहोत. ते मा सैनिक असतील आणि हे आपले पोलीस दल असेल. खतरनाक विषय, ते आहेत म्हणून नाही, पण जवळजवळ अडीच तीन लाख संख्या, साडेतीन लाख संख्या रिक्त असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात भरत्या होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. एकशे पन्नास दिवसांचा आराखडा आता तयार केला, त्याच्या आधी शंभर दिवसांचा केला आणि दीड लाख भरतीचं नियोजन करणार म्हणून सांगितलं. अजून सुद्धा दीड हजार जागांचं नियोजन करायला नाही. पोलीस भरतीचा आकड्यांचा खेळ अजूनही चालू आहे. नऊ हजार, अकरा हजार, दहा हजार, तेरा हजार सहाशे पन्नास, चौदा हजार एकशे चौदा आणि आता पंधरा हजार सहाशे एकतीस अशा पद्धतीने हे आकड्यांचा खेळ चालू आहे. काय होणार, कसं होणार याची इन्फॉर्मेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आताच्या घडीला जे महत्वाचा विषय होता, जे योगेश कदम जे आहेत गृहराज्यमंत्री, त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपल्या चॅनलने केलेलं आहे. सो हे जर मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की ऑफिशियल आणि टेक्निकल नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपल्या चॅनल प्रमाणे करतोय. सो तुमच्यापर्यंत ही जर इन्फॉर्मेशन हवी असेल पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळ्या गोष्टी पोहोच राहतील. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल आहे नवीन नवीन पोलीस भरतीसाठी, त्याची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती अपकमिंग किंवा दारूबंदी पोलीस असेल किंवा वनरक्षक असेल, जे वन विभागातलं पद आहे वर्ग तीनचं, यासाठी सुद्धा अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका जी आहे किंवा अतिसंभाव्य वन लाईनर क्वेश्चन प्रश्नसंच चार हजार पाचशे पीडीएफ याच्यामध्ये आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर चार हजार पाचशे प्रश्न आहेत, तीनशे एक्केचाळीस पानांचे पीडीएफ तुमच्यापर्यंत आपण अवेलेबल केले. ती जर तुम्हाला हवी असेल तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि आतापासून तयारी चालू करा, कारण पाठीमागच्या भरतीमध्ये इतिहास झाला होता, त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते. सो ज्यांना ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा आणि ही पीडीएफ तुम्हाला एक पेज नव्वद पेक्षापर्यंत तुम्हाला पोहोच होणार आहे.
सो तुम्हाला हवी असेल तर पटकन वेळ न घालवता आजच परचेस करा आणि आजपासून तयारी जोरात चालू करा. वेळ कमी आहे लेखीला आणि फिजिकलला, बाकी सगळ्याच्या सगळं मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी होणार आहे. पण कोणतेही एखादं मार्गदर्शन तुमच्यापासून मिस होता नाही, यासाठी तुम्हाला आपलं चॅनल मात्र हक्काने सबस्क्राईब करावं लागेल. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी तो सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.